त्याला अभ्यास कमी आहे तर तूच कर म्हणा अभ्यास, तू कर म्हणा मायावरचा. काय माहित आता त्यालाच माहित असेल, त्याला विचारून घ्या एकदा. कसे जळजळ आहे बुवा, मराठीचे पोरं मारून टाकायचेत का काय, काय जळफळाट कशाचा झालाय काय नाही. हे हे चिल्लर चाललर हे असले आहेत ना, यांना नाही मोजीत आम्ही.
समाजातला कुठलाही माणूस स्वतःला कुणबी म्हणून घेणार नाही आणि कुणबींचं आरक्षण नको आहे. मागास समाज म्हणून जे घटनेच्या पंधरा आणि सोळा चार मध्ये प्रोव्हिजन आहे, सर्वे करून मागासलेपणा आढळल्यास राज्य सरकारला अधिकार आहे आरक्षण द्यायचा, तो राज्य सरकारने द्यावा.
दादांना पहिल्यापासून मानतो, हे शब्द पूर्वीपासूनच काढतोय मी, आजच नाही. त्यामुळे मी लय बोलत नाही त्यांना, त्यांना बोलत नाही जास्त. त्यांनी समजून घ्यावं ते बरं होईल हे बोलण्यापेक्षा. हे आम्ही आमचं बघू, घ्यायचं की नाही. तुम्हाला घ्यायचं घ्या, घेऊ नका तुम्ही, तुम्हाला काय जबरदस्ती केलेली नाही घे म्हणून. ज्या मराठ्यांना घ्यायचं ते घेतील, आम्ही सुद्धा क्षत्रिय मराठीचे. हा, त्यामुळे ज्याला घ्यायचं ते घेतील, ज्याला नाही घ्यायचं ते घेणार नाही.
त्यांनी थोडा वेळ काढावा, राणे साहेबांबरोबर बसावं, फडणवीस साहेबांबरोबर बसावं. मी तुम्हाला विश्वास देतो त्यांना ज्ञानात निश्चित पद्धतीने भर पडेल, त्यांना चार चांगल्या गोष्टी अजून कळेल. आपण सगळे जे मराठा समाजाचे घटक म्हणून आहोत, आपल्याला एक दुसऱ्याला शिकवण्याचं, एक दुसऱ्याला ताकद देण्याचंच काम आपल्याला करायचं आहे. म्हणून नारायण राणे साहेबांसारखा एक सिनियर आणि ज्येष्ठ नेता अगर काय बोलत असेल तर त्या गोष्टीला सकारात्मक पद्धतीने घेऊन त्यांच्यावर बसण्याची आणि शिकण्याची भूमिका अगर जरांगे पाटीलनी घेतली तर मराठा समाजाला त्याच्या मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होईल.
त्याला काय संबंध होता, त्याला काय बोललो मी, त्याचा काय संबंध याच्याशी? त्याला अभ्यास कमी आहे तर तूच कर म्हणा अभ्यास, तू कर म्हणा मायावरचा. काय माहित आता त्यालाच माहित असेल, त्याला विचारून घ्या एकदा. कसे जळजळ आहे बुवा, मराठीचे पोरं मारून टाकायचेत का काय, काय जळफळाट कशाचा झालाय काय नाही. हे हे चिल्लर चाललर हे असले आहेत ना, यांना नाही मोजीत आम्ही.
खासदार नारायण राणे हे नुकतेच मराठा समाजाच्या महाअधिवेशनात बोलताना दिसले. यावेळी त्यांनी मराठा आरक्षणाबद्दल मोठे भाष्य केले आहे. नारायण राणे म्हणाले की आज मराठा समाजाने आपण कुठे उभे आहोत याचे आत्मपरीक्षण करणे आवश्यक आहे. उद्योजक असो, नोकरदार असो, राजकारणी असो, अधिकारी असो, शेती करणाऱ्यांनी सर्वांनी बघावे की आपला समाज कुठे आहे. कुठलाही मराठा असला की तो फार जोरात असतो. मी मराठा, उत्पन्न किती, गप्प बसतो. करता काय म्हटले की अजिबात उत्तर देत नाही, दुसरीकडेच पाहतो, अशी परिस्थिती आहे. पुढे राणे म्हणाले की महाराष्ट्राची लोकसंख्या पंधरा कोटीच्या घरात आहे. या पंधरा कोटीमध्ये आपण तीस टक्के आहोत, म्हणजे चार साडेचार कोटीच्या आसपास आहोत. यामध्ये दारिद्र्य रेषेखाली आपली बावीस टक्के संख्या आहे. चीड यायला पाहिजे. आपण कुठे कमी पडलो? महाराज यशस्वी झाले तेव्हाच्या मावळ्यांनी महाराजांना यशस्वी केले. आपला एक मराठा पुढे जात असेल तर त्याला साथ द्यायला येतात का पुढे? निदान वैचारिक मत तरी मांडतात का त्यांच्या बाजूने? यावेळी नारायण राणे यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठी आपण काय प्रयत्न केले हे देखील सांगितले. कॅबिनेटमध्ये मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रस्ताव कसा मंजूर करून घेतला हे सांगताना राणे दिसले. आम्हाला कुणबीचं आरक्षण नको असे स्पष्ट म्हणताना नारायण राणे दिसले. मराठा समाजातील कुठलाही माणूस स्वतःला कुणबी म्हणून घेणार नाही. मागास समाज म्हणून घटनेच्या पंधरा आणि सोळा चार मध्ये जे प्रोव्हिजन आहे हे सर्वे करून मागासलेपणा आढळल्यास राज्य सरकारला अधिकार आहे आरक्षण द्यायचा आणि हाच राज्य सरकारने द्यावा, असे नारायण राणे यांनी म्हणाले.